याला रडायलाही येत आहे, खायचं पण आहे, रडायला पण येत आहे. आज काय मूड नाही आहे ना विहान तुझा? हां, काय झालंय आज तुला? हं? काय झालंय बाबू? हे काढून हवंय का? नाही बाळा, नाही काढता येत मला. तुला येतं का काढता? तुला येत असेल तर तू मला काढून दे बरं. हं? ऊ धर बरं, तू काढून दे. नाही ना, मला पण नाही काढता येत पिलू. तुला येतं का? नाही ना? हं? घे. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेमध्ये आहे. सो मी आता ठरवले की डेली छोटा का होईना पण रोज एक ब्लॉग टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. सो तशी मी कालपासूनच स्टार्टिंग केलेली आहे आणि मुलं ना जशी मोठी मोठी होतात तशी खूप हट्टी व्हायला लागतात. आता विहान बघा सनस्क्रीन घेतलेली आहे आणि त्याला त्याचं झाकण पण काढून हवं आहे, ते त्याचं डोक्याला वगैरे पुसतो, काहीही घेतो आणि सगळं असं डोक्याला पुसतो. काय त्याला सवय लागलेली आहे मला पण काही समजत नाही आहे. सो चला म्हटलं आजचा पूर्ण दिवस कसा जातो तुमच्यासोबत शेअर करू. नॉर्मल काही माझं जे काही रुटीन असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. लास्ट गेले 2 संडेला तर मी आप्प्यांचाच गोंधळ घातला होता. तर ह्या वेळेला म्हटलं आप्पे न करता डोसे काढायचे, म्हणून मग इथं 4 वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत आणि सेम त्याच वाटीनं मी 1 वाटी उडद डाळ घेतलेली आहे. त्याच्यात थोडेसे मेथीचे दाणे टाकलेले आहेत आणि हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि हे भिजत ठेवलं. दरवेळेला कसं होतं ना की भाजी भाकरी संडेला करत बसला किंवा आता गरमी आहे त्यामुळे चिकन किंवा नॉनव्हेज म्हणजे काहीही नको वाटतं, त्यामुळे संडेला आता तो घोळ करतच नाही आम्ही. आज म्हणजे थोडं उठायला लेटच झाला होता, त्यामुळे मग हे बोलले की डबा राहू दे, तुझी बाकीची काय कामं आहेत ते म्हणजे आंघोळ वगैरे आवरून घे. तर मग मी आंघोळ आणि कपडे आवरून घेतले, कारण मग त्या गोष्टी राहिल्या तर दुपारनंतर मग खूपच लेट होतो, म्हणून म्हटलं की तेच अगोदर आवरून घेते. डबा राहिल्यामुळे मग बाकीच्या गोष्टी पटकन आवरल्या आणि त्यानंतर मग हे गेल्यानंतर मग आम्हाला नाश्ता काय करावं ते सुचत नव्हतं. मग फ्रीजमध्ये बघितलं तर पालक होतं, मग इथं म्हटलं की पालकचा छान असा चिला बनवते, तसंही तो खूप टेस्टी होतो. आणि मग इथं मी पालक स्वच्छ धुवायला ठेवला मीठ टाकून, त्यानंतर कांदा, कोथिंबीर आणि थोडंसं आलं लसूण हे सगळं बारीक करून घेतलं. त्यामध्ये थोडंसं बेसनचं पीठ टाकलं, त्यानंतर आपलं धनेपूड, जिरेपूड टाकली, ओवा, तिखट, मीठ हे सगळं चवीनुसार टाकून घेतलं मी आणि सगळं ना थोडं थोडं पाणी टाकून छान मिक्स करून घेतलं. बऱ्याच वेळेला कसं होतं ना, मलाही पालक एवढा फारसा आवडत नाही, खूप कंटाळा येतो खायचं. त्यावेळेला मग हे असं काही केलं की ठीक आहे, थोडंसं पौष्टिकही होतं. त्यानंतर मस्त इथं थोडंसं जाडसर चिला काढला आणि त्यानंतर वरतून खूप सारे असे तीळ टाकले, त्यांना वेगळीच टेस्ट आणि छान लागतं. त्यानंतर खूप छान असं भाजून घ्यायचं खरपूस. विहान, तुला मम्मा मारते का? काल नाही संध्याकाळी ऑफिसवरून आले ना, तो काहीतरी ह्यांना सांगत होता, मला पण काही समजलं नाही, पण काहीतरी सांगत होता तो, आणि खालती पडून वगैरे सांगत होता. मे बी तो काल थोडासा खेळता खेळता पडला होता, तर ते मे बी तो ह्यांना सांगत होता असेल. हो ना, हो ना, काय सांगत होतास तू काल डॅडूला?
काय असं करून सांगत होतास का? काय सांगत होतास? आणि सगळ्यात जर कोणता तरी नाश्ता हेल्दी नाश्ता असेल ना, तर तुम्ही मला बरेच म्हणजे नॉर्मली आता कोणतीही आहे असेल ना, तर ब्रेकफास्टला काय द्यायचं किंवा इव्हनिंगच्या टाईमला काय द्यायचं हे बिलकुलही समजत नाही. तर हे नक्की कर, खूप वेळ लागत नाही, आपण किचनमधली कामं करता करता पटकन करून देऊ शकतो. हो हो ना. सो हे पटकन होऊन जातं आणि टेस्टला तर एवढं छान लागतं ना, मस्त. आणि मेन म्हणजे असं आहे की पोटही भरू शकतं यानं. आणि विहानला तरी हे असंच खायला लागतं. हा चिला असेल, रव्याचा असेल किंवा मग डोसा असेल किंवा मग भाकरी, सगळ्यात जास्त भाकरी. हा पण हां, हाय कर ना सगळ्यांना. तू मग अशी हाय केला नाही सगळ्यांना. हाय, हॅलो, हाय. हां, काय बघायला लागलास? सो विहान झोपल्यावर ना मग मी हे शेंगदाण्याची chikki करायचं असं ठरवलं. ह्या अगोदर म्हणजे बरेच दिवस झाले मी शेंगदाण्याची chikki वगैरे असं काही खाल्लंच नव्हतं, कारण प्रेग्नन्सीमध्ये थोडंसं दाढांचं काम केलं होतं, म्हणजे दाढा काढून दुसरं दाढा वगैरे बसवलं होतं. तेव्हापासून डॉक्टर बोलले होते की चॉकलेट आणि म्हणजे हे chikki वगैरे असं काही चिकट वगैरे खायचं नाही. तेव्हापासून मग मी शेंगदाण्याची chikki किंवा असं चॉकलेट वगैरे फारसं काही खात नाही. पण ह्यावेळेला थोडंसं करावंसं वाटलं आणि खावंसं वाटलं, त्यामुळे म्हटलं चला करू तरी म्हटलं. आणि विहान झोपलेल्या वेळेस मग मी हे सगळं करायसाठी घेतलं. आणि त्यामध्ये मग कसं बदाम आणि हे काजू वगैरे एवढं पण असं आठवणीने खाण्यात येत नाही, आणि ह्याच्यामध्ये थोडंसं घातलं की मग ते खाण्यात येईल म्हणून मग मी इथं छान सगळं भाजून घेतलं मिक्सरला, याची पूड वगैरे करून घेतली. बारीक ह्याच्यासाठी केली कारण मग मी खाताना विहान पण येईलच आमच्यासोबत खायला, म्हणून म्हटलं की चला बारीकच करू, म्हणजे ते कुठं अडकण्याचाही प्रश्नच येणार नाही. त्यानंतर इथं पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि गूळ वगैरे कढायसाठी ठेवला. जोपर्यंत म्हटलं गूळ करतो तोपर्यंत छान असं ताटाला तेल वगैरे लावून घेतलं. त्यानंतर मग इथं गूळ कडला होता, तो थोडंसं चेक करण्यासाठी पाक झाला आहे का व्यवस्थित मी थोडंसं पाण्यामध्ये टाकून बघितला, सो झाला होता. त्यानंतर मग मी थोडं थोडं करून मग त्याच्यामध्ये जे बारीक केलेलं शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स होते ते घालून छान मिक्स करून घेतले आणि ताटामध्ये काढलं आणि थंड होण्यासाठी ठेवून दिलं मी. जवळजवळ इव्हनिंग झाले आणि वरतून आणलेले कपडे असेच ठेवले होते, सो ते घड्या घालून घेते म्हटलं. आणि कपडे ना मी सगळे उन्हामध्ये उलटे करून घालते, त्यामुळे मला इथं सगळी डबल कामं लागतात. उलटे केलेले कपडे परत सगळे व्यवस्थित करते आणि मग सगळ्यांचे वेगवेगळे कपडे घड्या घालून मग ठेवून देत होते. आणि तेवढ्यात विहानीही इथं उठला होता झोपून, तर त्याला काहीतरी थोडंसं खायला दिलं होतं, जेणेकरून तो तेवढाच वेळ शांत खाण्यामध्ये बिझी राहतो आणि मला थोडीशी कामही करायला देतो म्हणून.
हो ना, नाही सापडणार ना तुला. काय ते बघ तिथे ठेवलंय, खाऊन घे, खाऊन घे बरं. अरे खा ना. नको नको नको, कोण पडायला लागले पैसे
सारखं तुला मा.
बस, आणखी हवं? सावकाश वरती बघ, फॅन बघ, फॅन बघ. बस बस की बस बस. आता खाऊ खा, मग देते तुला. हा हा, वरती बघ.
विहान आता बाहेर छान खेळायला लागलेलं आहे. वाजलेले आहेत 6:15 या 6:30, 6:15 झालेले आहेत. आणि तोपर्यंत म्हटलं की छान भिजलेले आहेत तांदूळ डाळ. तर हे डोस्यांचं आहे ना त्या अगोदर मी बारीक करून घेते, कारण नंतर रात्री सगळं काय करायचं म्हटलं की खूप गोंधळ उडून जातो. त्यामध्ये विहानला ना काय झाले काय माहीत, 7 वाजल्यानंतर राहायलाच बघत नाही घरामध्ये, त्याला बाहेरच घेऊन जायचं असतं. आणि घेऊन तरी कुठं जाऊ मी, कारण इथं जवळपास गार्डन पण आहे. घेऊन जायचं म्हणजे तर एक तर ट्रॅकवर घेऊन जावं लागतं आणि तो पण तिथं व्यवस्थित खेळत नाही. सो मला एकदा कन्फ्युजन होतं, घेऊन जाऊ तर जायचं कुठं. आता संध्याकाळचं म्हणजे नॉर्मली ह्या टायमिंगला टेरेसवर वगैरे त्याला फिरवून आणतो, तरी त्याचं ना कसं असतं, हे येईपर्यंत बिलकुलही राहायला बघत नाही, त्याला बाहेरच जायचं असतं. सो खूप मला आता संध्याकाळचा कंटाळा द्यायला लागलेला आहे तो, खूप म्हणजे खूप त्रास देतो. म्हणजे अक्षरशः तो ओढू ओढून मला घेऊन जातो की चल बाहेरच घेऊन चल म्हणून. मग कधी कधी बाहेर थोडं जाऊन थांबते, कधीतरी त्या दिवशी तर एक दिवस हे येईस तोपर्यंत मला खालती जाऊन थांबावं लागलं होतं. सो हे आल्यावर मग मी वरती आली होती. खूप म्हणजे खूप संध्याकाळचे नखरे होतात विहानचे. त्या अगोदर म्हटलं की जोपर्यंत खेळतो ना व्यवस्थित तोपर्यंत म्हटलं आज टेरेसवर नाही घेऊन जाणार, हे बारीक करून घेते आणि थोडीशी बाकीची पण कामं आहेत ती करून घेते. हवं वाटल्यास मग हे आले की थोडंसं मंदिरपाशी घेऊन जाता येईल.
आहे नाही, डाळीतलं पाणी मी कधीही टाकत नाही, कारण तेही तेवढंच आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं. एकतर तांदूळ वाटताना मी घालते किंवा ह्याच्यामध्ये हे थोडं थोडं घालून छान एकदम बारीक करून घेते.
तर इथे हे छान असं बारीक केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी ना आता मीठ वगैरे काहीच घालत नाही, सोडा तर यूजच करत नाही मी, पण मीठही आत्ता घालत नाही. उद्या सकाळी जेव्हा डोसे बनवायचे असेल तेव्हाच मी घालते. सो आता हे छान झाकून ठेवते. आता कसं गरमीच्या दिवसामध्ये हे पटकन येतं.
आणि रोज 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 जेवण काय बनवायचं हा मेन मला प्रश्न पडतो. सकाळी उठल्यावर पण पहिला प्रश्न तोच असतो, आज भाजीला काय बनवायचं, परत रोज टिफिनला काय द्यायचं. आता संध्याकाळ झाली की हा प्रश्न पडतो की आज जेवण काय बनवायचं, काय बनवायचं हेच समजत नाही. रोज भाजी भाकरी भात आमटी या गोष्टींचा बनवून पण खरंच खूप कंटाळा येतो.
नको राहू दे रे बाळा, थोडा वेळ राहू दे की थोडा, अरे राहू दे. आणि ह्या मुलांच्या होतं लागू लागून ना असं वाटतं की त्यांच्या पुढे आपली एनर्जी खूप कमी पडते. बाबू राहू दे, राहू दे ना रे. अरे राहू दे की थोडा वेळ, राहू दे ना थोडा वेळ. काय करायला लागलास तू हे मम्माला? हं? माया करतो.
सो आता हे बघा, हे आल्यावर काय करायला लागलेले आहेत. ती चक्की काय त्या ह्याच्यामधून निघत नाही आहे ताटामधून. स्वतः हे काढायला लागलेले आहेत. विहान कधीपासून त्याचा वेट करतोय, कधी आपल्याला खायला भेटते म्हणून. निघायला लागले का आता? मी मग अशी काढायला बघितली, निघत नव्हती.
मी चमच घे, घेऊन ये. चमच घेऊन ये. चौकात जा, घेऊन ये जा.
विहान गेलाय आता चमच आणायसाठी. आता काय घेऊन येतो बघू.
ते नाही, ते नको तुझं, थांब.
विहान, पळी घेऊन काय करतोस तू? हा, आता जे काय डॅडू करतात ते करणार तू.
कसं काढायचं? नाही.
नाही, त्याला काय करा, ताट उलट करा, तिच्या वरतून ताटावर काहीतरी मारा, तरच निघेल ती चक्की.
पेपर रोल का?
ते हे बाजूला ठेवून द्या. हां, होय, तसं ते काय बर्फी कट्ट्यावर ठेवून हे केलं ना की होते व्यवस्थित. पण मला करू वाटत नाही. बघू, आली का? आली का? <laughs> डेंजर आवाज येतो. आता विहानकडे द्या. हां, द्या त्याच्याकडे.
अरे कुठे ना? थांब, आली का बघू, थांब थांब थांब, आली का बघू, थांब.
बघा, आली काय? येते येते, अर्धी येते.
थोडीशी झाली.
<laughs> काढा तुम्ही, येईल सगळी. विहान, बडव तू, बडव विहान.
बरं.
अरे, नंतर खाशील, अगोदर बडव. त्या नका आता तू ती साईडला ठेवायला, ती साईडला ठेवून द्या.
हे ते ना हे.
बडव बा.
ताट खराब व्हायचं.
भरपूर तेल पण लावले, पण कशी कशी काढली काय माहिती. निघाली? <laughs> नाही, निघत नाहीये. आता कशी काढायची?
गरम केलं, परत विचारायचं.
नको. तसंच बडवून द्या, येते ती. उद्या अगोदर त्याला <laughs> दे ना रे काढायला.
तेल नको का आता?
विहू, मला देणार रे थोडी. बघू कशी झाले. ए पिलू, हा, थोडी थोडी खा रे, अडकून घेशील पिलू. थोडी थोडी खा की.
जरा खोटं खोटं रडून दाखव बरं, किती नाटक केलास आता रडायचे, दाखव बरं. चला तर मग आता ही chikki ना कशी बशी आम्ही काढतो आणि आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.